हॅलो एव्हरीवन, मी विश्वानी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते अजून एका छानशा व्हिडिओमध्ये. तर बघा, सकाळी सकाळी माझं चालू आहे स्वीट कॉर्न बॉईल करायला घेतलेलं आहे मी. दोन तीन दिवस झालं स्वीट कॉर्न आणून ठेवलेलं होतं, पण माझ्या काही लक्षात नव्हतं, विसरून गेले होते मी, फ्रीजमध्ये सोलून ठेवलेलं होतं. सो आज सकाळी काहीतरी काढायला गेले तेव्हा मला दिसलं. सो म्हटलं चला आता याच्यावरच ताव मारावं, नाहीतर कसं सुकून गेल्याच्या नंतर त्याची पूर्णपणे टेस्ट बदलते आणि मग खावं असं वाटत नाही. त्यामुळे बघा कुकरमध्ये मक्याचे दाणे, पाणी आणि मीठ टाकून फक्त बॉईल करायला चार पाच शिट्ट्या करून घेणार आहे. तर नंतर बघा मा पूजा वगैरे करायला आज काही वेळ नव्हता, प्रॉपरली पूजा झालेली नाही माझ्याकडनं. सो फक्त दिवा आणि अगरबत्ती लावून घेणार आहे मी, कारण आज कसं वेदांत पण लवकर उठलेला नव्हता, पूर्ण घाई गोंधळच झाला उठायला आवरायला पूर्ण. सो मग कसं देवपूजा जर नाही केली तर घरामध्ये फ्रेश पण वाटत नाही, त्यामुळे म्हटलं चला ॲटलिस्ट देव दिवा आणि अगरबत्ती लावून घ्यावं, म्हणजे थोडंसं फ्रेशनेस येतो घरामध्ये, फ्रेश फील होतं आपल्याला सुद्धा. आणि तर बघा चालू आहे मग माझं दिवा आणि तेच लावायला क केव्हा केव्हा होतं असं. सो काही हरकत नाही, कसं कामा कामाच्या वेळेनुसार आपल्याला पण चालावं लागतं. केव्हा केव्हा होत राहतं अशा गोष्टी माझ्याकडनं तर घ घडतातच बघा. जेव्हा मला वेळ भेटत नाही मग पूजा वगैरे करायला, तेव्हा एकतर मग मी चार पाच वाजता पूजा करते किंवा मग असं मग अगरबत्ती आणि दिवा लावून घेते फक्त. सो कंटिन्यू होत नाही माझ्याकडनं, केव्हा तरी होत असतं. तर बघा वेदांच्या टिफिनमध्ये दिलेला आहे स्वीट कॉर्न आणि पियर. आज काही नाही, सिम्पलच दिलेला आहे. आणि उपमा केला होता नाश्त्यासाठी, तर त्यांनी नाश्ता केलेला आहे आता. आणि टिफिन पॅक करायचा बाकी आहे माझा. सो फर्स्ट त्याची आंघोळ वगैरे केली, त्याला तयार केलेला आहे आणि आता बाकीचं बघते आणि सोडून येते स्कूलमध्ये.
That an apple tree. You don't know which tree this one? Banana tree. Wait. थांब बरं.
आणि आता बघा संध्याकाळच्या जेवणासाठी लावलेलं आहे वरण भाताचं कुकर. इकडे पाच वाजलेले आहेत आता. सो चपात्या पण बनवायच्या आहेत दोन चार, कारण वरण भातच बनवायचा होता फक्त, पण तिकडे त्या सरांचा टिफिन द्यायचा आहे, त्यामुळे चपात्या पण बनवाव्या लागणार आहेत दोन तीन. सो थोड्या वेळानं चपात्या बनवून घेते. आणि आजचा दिवस माझा खूप बोर गेलेला आहे, कारण आज माझं मोबाईलचं रिचार्ज संपलेलं होतं सकाळीच, त्यामुळे. आणि आज कुणाचा फोन पण नाही आला की त्याला सांगता येईल ह्यांना रिचार्ज करायला सांगा म्हणून. आज खूप वेट केला मी फोनचा, पण काय योगायोग, रोज एवढ्या जणांचा फोन येतो, मला कंटाळा येतो बोलायचा, आणि कोणाचाच फोन आला नाही आज. आणि नंतर आत्ता फोन आला होता माझ्या आईचा, सो तिला म्हटलं ह्यांना सांग की रिचार्ज करायला माझ्या फोनमध्ये. सो आईने सांगितलं आणि मग आत्ता रिचार्ज केलं. सो आता जरा बरं वाटते. फोनमध्ये रिचार्ज नसलं का माणसाला वेड लागल्यासारखंच होतं, खरंच खरं आहे हे. आणि सो चला आवरते आता बाकीचं, संध्याकाळचं तयारी वगैरे करून घेते, फ्रेश व्हायचे अजून आणि नंतर बा स्वयंपाकाला लागते.
आणि बघा एवढं पावसासारखं वातावरण झालेलं आहे, पूर्ण आभाळ आलेलं आहे बघा. बघू आता किती पाऊस येतो आणि किती नाही ते. खूप हवा सुटलेली आहे आणि पाऊस तर येतोय थोडा थोडा, पण येईल की नाही माहित नाही जास्त. पूर्ण आभाळ आलेलं आहे, काळं पूर्ण ब्लॅक झालेलं आहे. बघू आता पाऊस किती येतोय. आणि तर बघा मी गच्चीवर आले होते व्हिडिओ शूट करण्यासाठी, अम्ब्रेला घेऊन, छत्री घेऊन, कारण वेदर खूप छान झालं होतं. मला एक शॉर्ट व्हिडिओ बनवायचा होता इन्स्टाला टाकण्यासाठी, सो त्यासाठी. हो, छत्री पण उडून जाईल एवढी हवा सुटलेली आहे. सो चला आता खाली जाते. व्हिडिओ शूट करण्याच्या नादामध्ये छत्री पण जायची उडून. आभाळ तर खूप आलेलं आहे, पण जसं जेव्हा जास्त आभाळ येईल तेव्हा काही पाऊस पाहिजे तसा होत नाही. सो आज बघू आता काय होतंय ते. वेदांत अजून पण खालीच आहे, वेदांतचा धिंगाणा चालू आहे खाली ऋत्विका बरोबर. आता कुकर एक तास झालेला असेल, एकदम लो फ्लेमवर ठेवलं होतं मी, आता बहुतेक शिजलेला असेल. बंद करते आणि नंतर वाफ गेल्याच्या नंतर पुन्हा ओपन करते. भांडे इकडे धुवून ठेवलेले आहेत, तसेच आहेत लावायचे रॅकला, आणि आता लावावे लागतील मला. लाईट चालू करून घेते, सहा वाजून गेलेत बाहेरची. तर बघा माझं जस्ट जेवण झालेलं आहे आता वेदांचं आणि माझं, आणि आमच्या दोघांचं जेवण झालेलं आहे. गेले तिकडे टिफिन द्यायला. इकडे मी पालक धुवून असा ठेवलेला आहे, पाणी जर असं ॲब्झॉर्ब होतं यामध्ये, असं चाळणीवरती जरी ठेवलं तरी पाल पालकातलं पूर्ण पाणी ड्रेन आउट होत नाही, टाइम लागतो त्याला खूप, म्हणून मग मी असं स्प्रेड करून ठेवलेलं आहे थोडंसं वडणीवरती, पटकन ॲब्झॉर्ब होईल, कारण मला आता कट करून ठेवायचं आहे पालक सकाळच्या सकाळच्या वेदांच्या नाश्त्यासाठी. सो त्यामुळे थोड्या वेळानं आता कट करून घेणार आहे. आणि ह्यांचं आता आल्यावर जेवण करून घेतील, ह्यांचं राहिलेलं आहे. सो बाकीचे पण कामं झालेले आहेत माझे ऑलमोस्ट, फक्त भांडे थोडेसे राहिलेले आहेत. सो चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye and take care and thanks for watching.